कविता छकुली. खरं सांगू, लहानपणी जेव्हा तू घरी आलीस ना, तेव्हा तुझा मला खूप राग आला होता. खरं सांगू, लहानपणी जेव्हा तू घरी आलीस ना, तेव्हा तुझा मला खूप राग आला होता. का कशाला आई बाबांनी तुझ्या रूपात माझ्या खाऊत एक भागीदार आणला होता. मला पाहताच खुदकन तू हसली होतीस, आपल्या नात्याची दोरी तू बांधली होतीस. मला पाहताच खुदकन तू हसली होतीस, आपल्या नात्याची दोरी तू बांधली होतीस. हळूहळू तू साऱ्यांची छकुली झाली होतीस, घरभर दुडू दुडू धावणारी बाहुली झाली होतीस. धाकटी तरीही कधी तू सावली झालीस, चुकांना झाकणारी कधी तू माऊली झालीस. धाकटी तरीही माझी कधी तू सावली झालीस, चुकांना झाकणारी कधी तू माऊली झालीस. दिशा दाखवणारी कधी तू वाटाडी झालीस, या वेड्या भावाची बघ हक्काची मैत्रीण झालीस. खोड्या काढता काढता कसे दिवस सरले, कधी बघ कुणाला कळलेच नाही. खोड्या काढता काढता कसे दिवस सरले, कधी बघ कुणाला कळलेच नाही. आमची छकुली आज नवरी झाली, तुझ्या पाठवणुकीत अश्रूंचे उकळणे बघ काही थांबलेच नाही. तुझ्या पाठवणुकीत अश्रूंचे उगळणे बघ काही थांबलेच नाही. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.